सण येणार आहेत, जाणार आहेत, कारण की या वर्षी गणपती आला, पुढच्या वर्षी सुद्धा गणपती येणार आहे. पण आमच्या मुलाबाळांचं जे वाटोळ होत आहे, काही मुलं आत्महत्या करायला, शिक्षण नाही, नोकरी नाही, ते महत्वाचं आहे आम्हाला त्यापेक्षा. कारण आजचा जर गणपतीचा सण पुढच्या वेळेस आम्ही चांगल्या पद्धतीने साजरा करू, कारण आमच्या दुईडीतच भाकर नाही, ती खायची कशी, हा हे वांदे.
आता माझे मनोजदादाच्या कृपेने, त्यांच्या प्रयत्नाने माझे कुणबीची नोंद निघालेली आणि त्याचा मला फायदा बी झालेला आहे, त्याची व्हॅलिडिटी बी झालेली, हे केवळ मनोजदादा जरांगे पाटलामुळेच झालेलं आहे. आणि
आणि महिनाभराची तयारी करून निघलेलो आहेत. पूर्ण सोबत शिधा हे घेऊन निघलेलो आहेत. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही, आरक्षणावर आम्ही ठाम आहेत आणि आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आज पूर्ण मराठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे आणि Manoj Jarange पाटील यांच्यासोबत आज हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने हे मराठा बांधव मुंबईकडे कूच करतायत. आज आपण बघू शकतो सोलापूर धुळे जो महामार्ग आहे, या महामार्गावर हे सर्व बांधव थांबलेले आहेत आणि इथेच Manoj Jarange पाटलांच्या ताफ्यामध्ये ते सगळ्यांना सामील होणार आहेत. आपल्या मागणीसाठी Manoj जरांगेंनी कालपर्यंत वाट पाहिली, सरकारची चर्चेकडून काही सकारात्मक चर्चा होऊ शकते का, परंतु अद्यापही त्यात तोडगा न निघाल्याने अखेर शेवटी आज 10 वाजेला Manoj Jarange पाटील आपल्या हजारो लाखो आंदोलकांसहित मुंबईकडे रवाना झाले आहेत. आपल्यासोबत काही काय इथे आंदोलक आहेत जे काही गणपती घेऊन सुद्धा निघालेले आहेत, आपण त्यांच्या भावना जाणून घेऊयात. दादा, काय भावना आहेत तुमच्या?
गणपती हा हिंदू धर्मातला सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि आम्ही सुद्धा हिंदू धर्मातले एक घटक, सगळ्यात मोठा जात म्हणून मराठा हिंदू सुद्धा आहेत. तर आम्ही गणपती विसर्जन करण्यासाठी अरबी समुद्रात विसर्जन करणार. हिंदू सर्व सण आम्ही सुद्धा मानतो, पण त्याचबरोबर आम्हाला आरक्षणाची सुद्धा नितांत गरज आहे. त्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे आणि आम्ही मराठा आरक्षण हे 100% मिळवणारच आहेत. त्यासाठी आमचा नारा आहे की आम्ही शांततेत येणार, शांततेत मराठा आरक्षण घेणार आणि गणपती विसर्जन करून आम्ही आमच्या गावाकडे येणार.
आज गणपतीचा सण आहे, आज गणपतीची स्थापना होते, तुम्ही घरदार सोडून इथे आलेला आहात, सणवार सोडून आलेला आहात, काय त्याच्या मागची भावना आहे तुमची नेमकी?
सण येणार आहेत, जाणार आहेत, कारण की या वर्षी गणपती आला, पुढच्या वर्षी सुद्धा गणपती येणार आहे. पण आमच्या मुलाबाळांचं जे वाटोळ होत आहे, काही मुलं आत्महत्या करायला, शिक्षण नाही, नोकरी नाही, ते महत्वाचं आहे आम्हाला त्यापेक्षा. कारण आजचा जर गणपतीचा सण पुढच्या वेळेस आम्ही चांगल्या पद्धतीने साजरा करू, कारण आमच्या दुईडीतच भाकर नाही, ती खायची कशी, हा हे वांदे. काय
दादा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही परतूर तालुका रोहिणा बुद्रुक येथून आलेलो आहेत. मुंबईला निघलेलो आहेत आणि महिनाभराची तयारी करून निघलेलो आहेत. पूर्ण सोबत शिधा हे घेऊन निघलेलो आहेत. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही, आरक्षणावर आम्ही ठाम आहेत आणि आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आणि आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे आणि ते ओबीसी प्रवर्गातून 50%च्या आतच मिळालं पाहिजे आणि सरकारने ते द्यावं, हे आमची मागणी आहे.
दादा, तुम्ही पण निघालेला आहात, काय याच्या मागची भावना आहे? आणि मनोज जरांगेंनी आज सर्व मराठा बांधवांना उद्देशून एक संदेश दिलेला आहे की कुठल्याही प्रकारची आपल्याला मस्ती करायची नाही किंवा रस्त्याने कुठल्याही प्रकारचा गैरवर्तन करायचं नाही. काय भावना आहेत तुमच्या?
आता आपण बघितलं की मराठा समाज हा मराठा समाज सर्व समाज बांधवांना घेऊन आतापर्यंत चालणारा समाज आहे आणि याच्या अगोदर जवळपास 58 मोर्चे मराठा समाजाने कोट्यवधीचे 58 मोर्चे काढलेले आहेत आणि या मोर्चामध्ये बी कुठेही गालबोट लागलेलं नाही, काही नाही. त्यामुळे आता मनोजदादांनी आवाहन केल्याप्रमाणे आम्ही अतिशय शांततेने आमच्या न्याय हक्क मागण्यासाठी जे की 1881 जी आता माझे मनोजदादाच्या कृपेने त्यांच्या प्रयत्नाने माझी कुणबीची नोंद निघालेली आणि त्याचा मला फायदा बी झालेला आहे, त्याची व्हॅलिडिटी बी झालेली, हे केवळ मनोजदादा जरांगे पाटलामुळेच झालेलं आहे. आणि 1881 निजामांच्या काळामध्ये जे 1881 मध्ये जी कुणबीची नोंद आहे ती अतिशय पुराव्यानिशी नोंद आलेली, 58 लाख कुणबी नोंद आलेली आहे. मग सरकारला काय हरकत आहे कुणबी सर्वांना मराठवाड्यातील असेल महाराष्ट्रातील असेल सर्वांना सरसकट कुणबी द्यावं ही न्याय मागणी हक्क आहे. आम्ही याच्यात कोणत्याही जाती धर्मावर अन्याय करीत नाही, आम्ही स्वतः कुणबी आहोत, त्यामुळे आम्ही ही मागणी घेतो. आणि जरांगे पाटलांनी जो हा संघर्ष केला त्याला पूर्ण ताकदीनिशी सर्व मराठा समाज नाही तर इतर बांधव सुद्धा सर्व ताकदीनिशी त्यांना सहकार्य करत आहेत.
दादा, आपण कुठून आलात?
माजलगाव, बीड जिल्हा.
अच्छा, आज हे जेवढे काही बांधव जमा झालेले आहेत, जे जात आहेत, काय यांच्या मागची भावना आहे? आता यांनी सांगितलं की यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं, पण तरी ते मिळाल्यावर सुद्धा हे आलेले आहेत, कारण बाकीच्या बांधवांसाठी त्यांना लढायचं आहे.
हा लढा गोरगरीब मराठ्यांच्या गोरगरीब लेकरासाठी आहे. काही लोकांना मिळालाय, पण जे उर्वरित आमचे मराठा बांधव वंचित आहेत, उदाहरणार्थ हैदराबाद गॅजेट आहे, हैदराबाद गॅजेट लागू करावा सरसकट मराठ्यांना. मराठवाड्यामध्ये तर इतकी मराठ्याची हालाकीची परिस्थिती आहे, सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या हा मराठा समाज मागासलेला आहे. आमचं हक्काचं जे आरक्षण आहे ओबीसी मध्ये कुणबी आणि मराठा हे पहिल्यापासून ओबीसी मध्ये आहेत, परंतु आता ते मागाच्या चुका झाल्यात. आता ह्या जरांगे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या उपोषणाच्या माध्यमातून सर्व हे मराठे एकत्र आलेले आहेत आणि शांततेनं हे आरक्षणच घेऊन या ठिकाणी येणार आहेत.
10 वाजेचा वेळ संपला, 10 वाजेनंतर मनोज दादा निघालेले आहेत, त्यांच्या मागे लाखोच्या हजारोच्या संख्येने आपण निघालेले आहात. काय वाटतं तुम्हाला, रस्त्यामध्ये काही सरकारकडून काही सकारात्मक चर्चा होईल का? का तुम्हाला तिथेच विसर्जन करावं लागणार आहे?
सरकार नाही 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 सरकारकडून आता मला त्या न्यूज मध्ये कळालं आहे की जे त्यांचं शिष्टमंडळ आहे ते संध्याकाळी शिवनेरी या ठिकाणी विखे पाटील शिवनेरीला येणार आहेत असं मी ऐकतोय. बहुतेक याच्यामध्ये काय तोडगा निघल आणि जर तोडगा निघाल तर आम्हाला आनंदच आहे.
मग गणपतीचं विसर्जन कुठे करणार?
गणपतीचं का आता दरवर्षी गणपती हा सण येईल, आणि जर नाहीच आम्हाला योग आला तर गणपतीचं ते समुद्रात विसर्जन करू.
छत्रपती दादा, कुठून आलात आपण?
आम्ही माजलगावून आलो.
काय भावना आहे आपली या आंदोलनाची? आता तुम्ही निघालात मुंबईकडे.
आरक्षणासाठी हा जो Manoj Jarange जो लढा उभारलेला आहे, तर ह्या लढ्यात आम्ही पाठिंबा देण्यासाठी आलो, परंतु आता सगळं झालेलं आहे, काहीच शिल्लक राहिलेलं नाही. फक्त सरकारने कुणबी आणि मराठा एक आहेत एवढंच डिक्लेअर करून आम्हाला सगळ्यांना आरक्षण द्यावं अशी एक प्रामाणिक मनोजदादाजी जरांगेंची मागणी, सर्व मराठा समाजाची अशीच मागणी आहे. आता ह्याच्यामध्ये कोणी आता थोडं सरकारने काहीच आडेवेडे न घेता ही मागणी मान्य करावी, नाही तर याचे परिणाम काय होतील आता हे जग जाहीरच आहे. मनोजदादा जसं आदेश देशील त्या पद्धतीने.
कुठून आले तुम्ही?
मी नांदेड जिल्हा कुंडा उमरी येथून आलेला आहे. मनोजदादांचं जे म्हणणं आहे, समजा ओबीसी मधून आरक्षण पाहिजे, आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे.
आता तुम्ही मुंबईला चालले, काय सकारात्मक तुमच्या मना विचार आहे तुमच्या मनामध्ये?
सकारात्मक काय की सरकार जे चर्चा करणार आहे म्हणून म्हणतात, समजा फक्त चर्चा अजून केलेली नाहीये.
आपण बघू शकतो हजारो लाखोच्या संख्येने मराठा बांधव मुंबईकडे निघालेले आहेत आणि हे असे काही बांधव आहेत आपल्याकडे ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे, पण आपल्या बांधवांच्या लढ्यासाठी हे आज या आंदोलनामध्ये दाखल झालेले आहेत. Anand Sali, lokmat.com, Jalna.
Thank you, thank you sir, धन्यवाद.